अतिशय उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अतिशय आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे तमाम कार्यकर्ते व पदाधिकारी अतिशय आनंदित व उल्हासित आहे. त्याला कारण असं आहे की 2019 साली वरणगाव शहराचे माजी नगराध्यक्ष सुनील भाऊ काळे यांनी अतिशय कष्टाने व प्रयत्नाने 24/7 25 कोटीची पाण्याची योजना या ठिकाणी प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून मंजूर करून आणली. 2019 सालापासून या पाणी पुरवठ्याला कुठेतरी खीळ बसली, परंतु तरी देखील आदरणीय सुनील भाऊ काळे व त्यांची टीम ही थकली नाही, थांबली नाही. त्यांनी वेळोवेळी या पाणी पुरवठ्याच्या कार्यान्वित करण्यासाठी विविध प्रकारचे जल आंदोलन केली, जलसमाधी केले, धरणं केले, उपोषणं केले आणि ही पाणीपुरवठा योजना आज आपल्याला पूर्णतः यशस्वीरित्या कार्यान्वित होताना दिसत आहे.
की हे सर्व जे एकनिष्ठ आणि पक्षनिष्ठ इथे कार्यकर्ते जमले आहे, या कार्यकर्त्यांच्या मेहनतीला यश त्या माध्यमातून हिच्यामध्ये आलेलं आहे. एकूण एक कार्यकर्त्याचं नाव घेऊ शकतो, परंतु वेळ नाही आहे. त्याकरता इथे उपस्थित सर्व पक्षनिष्ठ आणि एकनिष्ठ भारतीय जनता पक्षाचे किंवा वरणगाव शहरावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून त्यांना धन्यवाद इथे देतो की त्यांनी हा लढा लावून धरला. अनेक प्रकारचे आंदोलनं केले, अनेक प्रकारे महावितरण कार्यालयावर आपण 3 तासाचा महिलांनी आज 100 महिला जळगावला गेल्या, त्यांनी तिथे ठिय्या केला, जिल्हाधिकारी कार्यालयात ठिय्या केला. आणि विशेष म्हणजे ज्यांचे आभार मानावे तेवढे कमी आहे, आपल्या तालुक्याचे आमदार आणि माननीय मंत्री महोदय संजय सावकारे साहेब आणि माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांचे आभार मानावे तेवढे कमी आहे. त्यांनी हा प्रश्न तडीस लावला. आम्ही त्यांच्याकडे पाठपुरावा केला, त्यांच्याकडे मागणी केली की वरणगाव शहराची आम्ही पाणी पुरवठा योजनेचं पाणी जे आहे ते फिल्टर प्लांटपर्यंत आलेलं आहे, परंतु त्याला वाढीव लोड तिथे विजेचा हवा आहे, त्यासाठी तुम्ही तो वाढीव लोड मंजूर करण्याची प्रयत्न त्या माध्यमातून करा. नगरपालिकेकडे आंदोलन केले, ठिय्या आंदोलन केले, आपण तिथे मुख्य अधिकाऱ्यांच्या महोदयाच्या त्यांनी प्रस्ताव पाठवला आणि प्रस्तावात आपल्याकडे 1 कोटी 4 लाख रुपये ग्रामपंचायतीपासून थकबाकी होती, त्यापैकी आपण 15 लाख रुपये नगरपालिकेला भरावे लागले, बाकीचे 20 लाख भरायचे बाकी होते. परंतु माननीय सावकारे साहेबांनी तिथे ईडीकडे प्रयत्न केले, संचालकाकडे, आणि त्या वाढीव लोडला इथे मंजुरी तिथे मिळाली. त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार मानतो. या जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब, केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे यांनी सुद्धा माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या कार्यालयात मीटिंग बोलवली, त्यांनी सुद्धा या प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न त्या माध्यमातून केले. माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांनी सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याशी बोलून त्यांना या प्रश्न मार्गी लावण्याची त्यांना विनंती केली आणि आज मला आनंद होतोय की या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वात आज हा पाणी प्रश्न जो आहे तो आदरणीय सावकारे साहेब, महाजन साहेब, डॉक्टर आयुष प्रसाद साहेब, गुलाबराव पाटील साहेब, रक्षाताई खडसे, संजय भाऊ सावकारे यांच्या प्रयत्नाने इथे मंजूर झालेला आहे. या साऱ्यांचे मी वरणगाव नगरीच्या मनापासून इथे आभार मानतो आणि आम्ही हा लढा थांबवणार नाही आहे. जिथपर्यंत वरणगावकरांना 24 तास पाणी मिळणार नाही तिथपर्यंत हा लढा त्या माध्यमातून सुरूच राहील आणि या माध्यमातून हा प्रयत्न जो आहे तो प्रयत्न सुरू राहील. आता याच्यानंतरचा लढा आमचा एक आहे की रावजी आपली प्रतिभा विकास कॉलनीची टाकी आणि प्रतिभा नगरची टाकी ही झाली पाहिजे. त्यानंतर पवननगरचा सुद्धा पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे. यासाठी सुद्धा प्रशासनाला आम्ही धारेवर धरू, त्यांना विनंती करू. नाही जर कधी झाले तर रस्त्यावर त्या माध्यमातून उतरू. वरणगावकरांसाठी कुठे पण आणि काही पण आम्ही त्या माध्यमातून करायला तयार आहे. त्यासाठी पाणी हा विषय महत्त्वाचा आहे. पाणी हे वरणगावकरांना 24 तास मिळालं पाहिजे आणि ते आपल्या हक्काचं आहे. त्यासाठी अनेक लढा हिच्यात झाला. भोगावती नदीत उतरले, रस्ता रोको केले, हंडा मोर्चांना महिलांनी आंदोलन केले, त्यानंतर तापी पात्रामध्ये उतरले, त्यानंतर अजून परत जळगावच्या SC ऑफिसमध्ये 100-200 महिला त्या माध्यमातून नेल्या, नागरिक तिथे गेले. त्याकरता हा लढा जो आहे हा लढा थांबणारा नाही आहे. जिथपर्यंत आम्हाला हक्काचं पाणी मिळणार नाही, 24 तास पाणी दिल्याशिवाय शब्द दिला आहे वरणगावकरांना 24 तास पाणी देण्याचा. त्यासाठी हे जे प्रयत्न असतील ते प्रयत्न मोठ्या पद्धतीमध्ये केले त्या माध्यमातून करण्यात येईल. जीव गेला तरी चालेल, परंतु वरणगावकरांना 24 तास पाणी आम्ही दिल्याशिवाय त्या माध्यमातून शांत बसणार नाही आहे. या महिला भगिनींचा सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो की एवढ्या मोठ्या संख्येने या महिला या रणरणत्या उन्हात 45 डिग्रीचं तापमान असताना सुद्धा या महिला महावितरण कार्यालयावर आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर त्या माध्यमातून आल्या. आदरणीय आयुष प्रसाद साहेब यांचं सुद्धा मी वरणगावकरांच्या वतीनं मनापासून आभार देतो. जे काही नेते सुटले असतील त्यांचेही मी मनापासून माफी मागतो. सर्व नेत्यांचं, सर्व वरणगावच्या नागरिकांचं, या इथे उपस्थित असलेल्या सर्व या एकनिष्ठ आणि पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांच्या या मेहनतीला इथे यश आलं, फळ आलं. त्यांना मंजुरीसाठी पाठवला, त्याच्यासाठी सुद्धा आमचा प्रयत्न या प्रतिभानगर विकास कॉलनीच्या आणि पवननगरच्या पाणी प्रश्नाबरोबर आमचा त्या माध्यमातून राहील. अशा प्रकारे सर्वांना आश्वस्त देतो आणि सर्वांनी जे सहकार्य केलं आणि आपल्याला अजून बरं थांबायचं नाही आहे. प्रकार सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून त्याचं कौतुक करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आम्ही या आनंदोत्सवासाठी फटाके फोडून इथे लाडू वाटप त्या माध्यमातून करणार आहोत. असंच सहकार्य राज्य शासनानं आम्हाला त्या माध्यमातून द्यावं एवढी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.